तत्कालीन श्रेष्ठ विद्वानांकडून लिहून घेतला आणि तो रयतेला समर्पित केला. अनेक पाठशाळा निर्माण करून शिक्षणाची दारं सगळ्यांसाठी खुली केली. उद्योजकता, शिक्षण, संस्कृती, नीती यासह समग्र जीवनामृताचे प्राशन कसे करावे याचा यथार्थ आदर्श म्हणजेच देवी अहिल्या. राजकारणासह समाजकारणाची दिव्य दृष्टी लाभलेल्या या महान मातेला मानाचा मुजरा.
माते, धर्माविषयी आपला विचार जाणून घ्यायचा आहे.
म्हणजे
धर्म काय सांगतो माते?
धर्मो रक्षती रक्षितः. आपण आपल्या धर्माचे रक्षण केले तरच धर्म आपले रक्षण करतो.
आणि आपण आपल्या धर्माचं रक्षण कसं करावं माते?
आपल्या धर्माच्या तत्वांनुसार चालून, आपल्या कालानुकालापासून चालत आलेल्या परंपरांना जपत, शास्त्रात सांगितल्याप्रमाणे आचरण करून आपल्या महान संस्कृतीला जपणे हेच तर धर्मकार्य आहे.
हे कसं होईल माते?
आपल्या जीवनाचे सार ज्या शास्त्रात आहे त्यांचा प्रचार प्रसार करून, साधू संतांचे आशीर्वाद घेऊन, शस्त्रांच्या आधारे शास्त्राला जपणे हाच तर खरा धर्म आहे. देवाचा अवतार असलेल्या प्रभू रामांनी देखील शस्त्र हातात घेतलेच की. भगवान श्रीकृष्णांनी देखील भगवद्गीतेच्या माध्यमातून धर्मरक्षणाचे कार्य का करावे आणि ते कसे करावे हे सांगितलेले आहेच की.
माते, अहो आज बी लय मंदिरं ओस पडली आहे ती, दिवाबत्ती करायची बी सोय नाही. अहो विठोबा असो की भोळा शंकर, सर्वेश्वर असो की ज्ञानदेव, अनेक मंदिरं ओस पडली आहेत. आई साहेब, धर्माची पेरणी करणारी आपली देवळच जर ओस पडली तर भक्ती आणि शक्तीचा संगम कसा होईल? आमचा खंडेराया पण उपेक्षितच आहे की.
हम्म. कारभारी, आजपासून होळकर संस्थान देशभरातील सर्व मंदिरांच्या दिवाबत्तीची अखंड सेवा करेल असे पहावे. ज्या ज्या मंदिरांना आवश्यक आहे तिथे दिवाबत्ती अन्नपूजेची सोय करण्यात यावी. ओस पडलेली मंदिरं पुन्हा जीर्णोद्धार करून नव्याने उभारा. शक्य तिथे नवीन मंदिरे उभारा. आपल्या महान धर्माचा आणि देवादिकांचा यथोचित सन्मान व्हायलाच हवा. ज्याप्रमाणे राज्यातील जनतेच्या अन्नाची भ्रांत सोडवली जाते तशीच जनावरांच्या चाऱ्याची सुद्धा सोय करा. त्यासाठी विशेष लक्ष द्या आणि याची सुरुवात जेजुरी गडापासूनच करा.
माय.
punyashlok ahilyabai Holkar की जय. महाराष्ट्र सांस्कृतिक संचालनालय, मुंबई आयोजित.